ही बघा, ही गावची गवार, ही जी काट्याची गवार असते, गावठी गवार, तर ती सासूबाईंनी दिलेली आहे, मामा सासूने पण दिलेली. तर ही रात्री मी निवडून आता स्वच्छ तीन पाण्यात धुवून घेतली आणि पाण्यात टाकून ठेवली. तर ती मला बनवायची आहे हिरवी. बघा, त्यासाठी मी हिरवी मिरची घेतली, थोडं कोथिंबीर देठ घेतले, जिरं, थोडंसं सालासहित लसूण आणि शेंगदाणे. हे सा हे मी याचे सालं नाही काढली, तसंच घेतलं आहे. आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर कापली, जरासं लसूण चेचलं आहे आणि कढीपत्ता आणि जिरं मोहरी घालणार आहे तिकडे. तर आता इथे थोडंसं तेल घातलं आहे, शेंगदाण्याची भाजी म्हणून थोडंसं तेल कमी घेतलं आहे मी. एक चमचाभर मोहरी, जिरं वाटायला पण घेतलं आहे एक चमचा जिरं, लसूण कढीपत्ता दोन्ही संगतीच टाकून देते. कोथिंबीर पण तेलामध्ये टाकते. इथे मी एकदम थोडीशी हळद घालणार आहे, एकदम जराशी. बघा, हिरवी भाजी बनवायची, अशी पिवळसर नाही झाली पाहिजे म्हणून थोडीशी हळद घातली. आणि एकदम किंचित धना पावडर, एकदम थोडीशी धना पावडर. गवारीच्या भाजीला धना पावडर घातल्याने चव येते चांगली. तर आता हे फोडणीमध्ये गवार टाकते मी. चवीप्रमाणे मीठ घातले, दीड चमचा. पाणी न घालताच मी झाकण ठेवते, कारण कोवळी गवार. गॅस बारीक केला आहे आणि हे पाणी घालून चांगलं मिक्सरला बारीक करून घेते. तोपर्यंत गवार शिजते मिठाच्या पाण्यामध्ये. बघा, बिना पाण्याची मी अशी गवारी शिजून घेतली. बिना पाणी शिजवली चांगली चव उतरते त्यामध्ये, कारण कोवळी जर कडक असेल तर तेव्हा पाणी टाकते मी, पण एकदम बघा छान शिजली तर अशी मिठाचं पाणी उतरतं. तिकडे चहा ठेवला, ते आता येतील आता त्या साईडला मी. आणि असं बघा असं पाणी घालून सगळं बारीक करून घेतलं आहे. आज बाजरीचं पीठ नाही राहिलं, नाहीतर मी याबरोबर बाजरीची भाकर बनवणार होती, पण बाजरीचं पीठ संपलं आहे. दळण करायचं आहे मला, आल्यापासून वेळ नाही मिळत आहे. चांगलं मिक्सरचं भांडं धुवून घेते, खूपच घट्ट वाटते. अजून थोडंसं पाणी घालणार आहे, एक तांब्याला कमी पाणी घातलं, एवढं राहिलं आहे. तर याला छान अशी उकळी येऊ देते, वरती नाही जाऊ देत शेंगदाण्याचे म्हणून, पण इथे लक्ष देऊन चांगली एक उकळी काढते. चहा पण झाला, ते ताई येतील आता, तर त्यांना चहा वगैरे देते आणि त्यांना सगळी भांडी रिकामे करून देते. बघा, सकाळचा हा भात वगैरे बनवलेला होता, सगळं तसंच. यश आलाय जेवायला, त्याला जेवायला पण दिलं. भात बोलते तर नको बोलतो. आता हे काढून घेते सगळं आणि त्यांना भांडे रिकामे करून ठेवते. हे बघा, तिकडे मी भाज्या ठेवल्या, तिथं तेवढ्या गोंधळामध्ये जाऊन बसलाय, कारण टी व्ही लावलीत. काय ते कोरियन काहीतरी बघतो ड्रामा वगैरे. तर त्या भाज्या मला व्यवस्थित करायच्या आहे. तर बघा सगळं झालेलं, भाजी वगैरे काढून घेतली मी टोपामध्ये.
गवारीच्या शेंगा अशा घट्टसर केल्यात बघा, कारण चपातीबरोबर खाणार आहे म्हटलं थोडं घट्टच ठेवल्या. आणि हे सगळं पनीरची भाजी वगैरे काढून, जो भात होता कुकरमध्ये ते सगळं काढून घेतलं. ताई ते सगळं आवरून गेलं इथला पसारा बघा. ते ताई सगळे भांडे बिंडे सगळं आवरून गेले, आता काही राहिलं नाही आहे. आणि माझं पण झालं आहे कधीचंच. त्या घरात बेडशीट वगैरे बदललेत. तुम्हाला बोलले संध्याकाळी पाहुणे यायचे, इकडचं बेडशीट तिकडचं बेडशीट बदलले ते, त्यातच जरा वेळ गेला म्हणून अवतार अजून तसाच आहे, काहीच नाही केलं. तर ठीक आहे, असू द्या, मी काही अशीच असते राहते, तुम्हाला माहिती आहे, कधी पण जशी असेल तसंच कॅमेरा घेते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झालीच. संध्याकाळचे सहा वाजले, सहा वाजून पाच मिनिट झाले. पाणी वगैरे भरून झालं. मी सकाळीच बोललेली की पाहुणे येणार आहेत. माझा पटापट पाणी भरलं, बाकीचं आवरलेलं तर होतं बघा सगळं. बेड वगैरे बेडशीट वगैरे चेंज केले तिकडचे इकडचे. पण तिकडे पाऊस आलेला तर कपडे अचानक काढून टाकले मी तिकडे बेडवर, तर त्या बेडवर पसार आहे. पण इकडे सगळं क्लीन केलेलं आहे बघा. हे बघा सगळं बेडशीट वगैरे चेंज करून इथे फक्त लोणच्याची बरणी ठेवलेली एवढीच आहे, बाकी सगळं आवरलेलं आहे घरामध्ये. ट्रायपॉड माझा इथं ठेवला आहे. हे बघा सहा वाजून दहा मिनिट व्हायला आलेत आता. तर पाहुणे कोण येत आहेत, आपले साहेबांचे मित्र आहेत, एकदम खास मित्र आहेत. साहेबांना जास्त मित्र वगैरे नाही कोणी, तुम्हाला सांगते. मला मैत्रिणी खूप आहेत, पण त्यांचे एकदम सिलेक्टेड म्हणजे असे बोटावर मोजण्यासारखे मित्र आहेत त्यांचे. आणि ते खूप एकदम छान, खूप म्हणजे खूप छान आहेत असे. असे नाही का प्रत्येकजण कोणी कोणा मित्र बनवा हे बनवा असं नाही त्यांच्यामध्ये. साहेबांचं असं आहे की एकदम परखून <laughs> एकदम सगळं प्रॉपर असतंय, लगेच कोणाशी मैत्री नाही करत ते, सगळं व्यवस्थित बघून. तर ते त्यांचे मित्र येतात आणि त्यांना अगोदरच बोलायचं, पंधरा दिवसापूर्वीच बोलायचं होतं. सोना आली ना त्याच्यानंतर त्यांची घराची पूजा होती, त्यानंतर ते आठ दिवसांनी गावी गेले, तर घराची पूजा होती, मला तेव्हाच त्यांना द्यायचं होतं. पण काहीतरी कारणाने मला त्यांना देता नाही आलं. तेव्हा त्यांना मी जेवायला वगैरे पण बोलवलेलं, पण काहीतरी असं एक हे होतं की मग काहीतरी माझी तब्येत बरी नव्हती की काय, कारण की त्यांना जायची गडबड होती असं काहीतरी याच्यामध्ये, मग ते राहून गेलं. तर त्या ताईंना मी तुम्हाला पहिले आणली तेव्हाच तुम्हाला दाखवलेली मी ही साडी, एक खास कोणासाठी तरी आणलेली आहे बघा ही साडी. हा पिंक कलर जो सोनाला आता दिला ना आपण, जो सोनाला मला आम्ही दोघींना एकसारखं घेतलं ते गाडी पुजायला, त्यातलाच पॅटर्न आहे, फक्त डार्क कलर आहे, डार्क राणी कलर एकदम. सगळं काही तेच आहे, मटेरियल, किंमत सगळं काही तेच आहे. तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा जे आम्हाला दोघींना घेतली त्यात अशी बुट्टी वेगळी, सोनाच्या याच्यामध्ये थोडीशी मोठी डिझाईन होती याच्यामध्ये, पण कपडा एकच आहे, किंमत एकच आहे आणि पॅटर्न वगैरे पण सगळं एकच आहे बघा. तर ही तिथूनच मी ठरवूनच घेतलेली. मी तुम्हाला आली तेव्हा सांगितले, पहिली साडी बाजूला काढून ठेवलेली की हे कोणाला तरी द्यायची मला, तर ते घराची पूजा होती त्यांची वास्तुशांती, तेव्हा मला त्यांना द्यायचं होतं. ते भाऊंना टॉवेल टोपी काढून ठेवले आणि त्या ताईंना साडी नारळ वगैरे ओटी भरणार आहेत. तर ही साडी बघा, आता संगीताला पण ही दिली, पण संगीताची वेगळा पॅटर्न होता आणि या ताईंचा आमच्यामध्ये येतो ते जो आता दोघींना आम्ही घेतले ते. याला ब्लाऊज सेमच आहे.
तर ठीक आहे, हा आहे साडीचा कलर. म्हटले ते आल्यानंतर तुम्हाला दाखवता नाही येणार मला, आपण पाहुण्यांना देणार कसं दाखवणार. तर ही आता पिशवीमध्ये घालते. तर आता ही पुन्हा पिशवीमध्ये घातली बघा. ही सोनी पैठणीची आपली येवल्याच्या पिशव्या तशाच आहेत, प्रत्येकाची की मी वेगळी वेगळी ठेवलेली होती. तर आता ही ठेवते इथेच अडकून, कारण लगेच ते येऊन काही थांबणार नाही. मी बोलत होते जेवायला वगैरे या, तर बोलले नको, त्यांचं इकडे दुसरं काही काम होतं आणि त्यांनी गावचं पण काय काय आणले, आंबे वगैरे काय आहे ते, तर ते द्यायला येत होते इकडे. मग म्हटलं तर आले तर ही पूजेच्या निमित्ताने त्या नावाने मी त्यांना साडी घेतलेली ती त्यांच्यापर्यंत पोहोचू दे. तर ते येतील, चहा वगैरे घेतील, जास्त काही जेवणा खावण्याचा गोंधळ नाही आहे मला. मी यांना सकाळी बोललेले तर बोलले ते नाही बोलले की नाही जेवायला नाही. चला ते येत आहे आता, आलेले. मी फोन केला तर दादरपर्यंत आलेले ते, पाच मिनिटात येतील. तर मी चहा ठेवते तोपर्यंत, चहा जर लवकर ठेवला तर चांगला उकळेल म्हणून चहा बनवते अगोदर इकडे. माझ्यासाठी गुळाचा चहा बनवला होता, पण मला फोन आला की ते येत आहे म्हणून मग मी माझा तसंच ठेवला, घेतलाच नाही. त्यांना मी बनवते. बिस्किट वगैरे काढून ठेवले आणि पावडरचा डबा घासलाय, तर यातली पावडर काढायची आहेत मला. सकाळी पावडरचा डबा घासलाय, आता हे मोठ्या डब्यात जी ठेवलेली असते एक्स्ट्राची ती काढायची आहेत. आणि चहा ठेवते आता. आता साखरेचाच बनवते सगळ्यांना. मी माझा गुळाचा आहे तो गरम करून घेते पुन्हा, तर सगळ्यांना गोड असा बनवते. तर बघा तुम्हाला बोलले मी पाहुणे येणार आहे साहेबांचे, तुम्हाला बोलले खास मित्र ये आणि पहिल्यांदाच आलेत आपल्याकडे. या ताई ये तुम्हाला बोलले अगोदर येणार होते तर काही कारणाने मला नाही झालं. या त्यांच्या दोन मुली आणि या जुळ्या दोघी बघा एकदम सेम दिसतंय, सेम आहेत एकदम.
सेम टू सेम.
<laughs> आणि हे दादा जेव्हा सोना आली तेव्हा बघा हे दादा भेटलेले खाली गेटवर, तेव्हा वरती या बोलले तर नाही आले. आणि या ताई पण पहिल्यांदाच आले माझ्याकडे. तर आता हां भाऊ एवढे खाली येतात तिथं मी कधी यांच्यावर असते ना तर नाही येते, कधीच नाही येते.
किती वेळा बोललो ये ये, पण तो किती वेळ झाला.
तर आता बसले ते फक्त पाणी वगैरे दिले आणि चहा बनवते. तुम्हाला सांगितलेलं चहा बनवत होते, चहा झालाय बनवून. आता थोडंसं चहा बिस्किट वगैरे देते सगळ्यांना. बघा चहा वगैरे झालाय, आता त्यांना देते सगळ्यांना आणि मला मी पुन्हा माझा गुळाचा चहा घेते. ते बाकीचे चहा बिस्किट वगैरे देते जरा. नका नका नका, अहो बहिणीत आपण असं नका
<laughs>
हो हो थांबा. आता ताई मला काहीतरी गिफ्ट घेऊन आले, पण मी तुम्हाला खोलून दाखवते. पहिलं ताईंना भेटते, कारण आम्ही पण पहिल्यांदाच भेटतोय. आणि धन्यवाद, तुम्ही जे पण गिफ्ट आणलं असेल ते खूपच सुंदर असणार आहे ताई. भाऊ एवढे एवढे बोलताय म्हटल्यावर बापरे.
आणि अनमोल असणार, अनमोल.
हो बसा बसा निवांत बसा, मी गिफ्ट खोलून दाखवते पहिलं आता काय.
हे बघा, हे आमच्या दोन छोट्या छोट्या, तुमचे नावं सांगा एक एक, सिंगल सिंगल.
आणि काय घेऊन आल्या?
हे आमचे थोडे एक जरे बघा कोकणातले.
यस, तुझं
हा हा, हे असे फणस आहे का?
बाय, thank.
Thank you, thank you.
तळलेले असतात काय?
तळलेले हो, तळलेले.
अच्छा अच्छा.
ही आम्ही दीदीसाठी आणले स्पेशल.
हा, दीदीला खूप आवडतं असं कुरकुरीत प्रकार खूप आवडतो.
आणि हे पण हे आम्ही तुम्ही दीदीसाठी आणली ना ती ना ते
आणि हे बघा, हे
आंब्याची पापडी,
आंब्याचं पापडी,
आंब्याचं बघा.
पापडी ना ती पापड <laughs> हे खूप आवडतं.
आंब्याची पापडी.
हे दीदी तर माझं आवडतं ते बघा, आंबा पापडी.
हो, नाही ते तुम्ही एकदा आंबा पापडी.
हां.
आणि हे बघा आमसुल आहे कोकणात घरचे घरचे
हा खूप छान. अरे वा, ओरिजिनल, एकदम ओरिजिनल कोकम नाही काय?
हो, ओरिजिनल कोकम स्वतःची आहेत, स्वतःची झाड आहे.
हा एकदम ओरिजिनल गावचं ना. हो ना, कोकम आलाय, आंबा पापडी आली. बघा काय काय आले, तुम्हाला सगळं नंतर निवांत दाखवते. आणि बघा ताई काय काय घेऊन आले.
हे बघा आमच्या घरचे
आंबे
हे
आंबे, हे तुम्हाला आमचे
आमच्याकडचे घरचे आंबे.
बापरे वा, हे बघा हापूस ना,
घरचे नॅचरल, विदाऊट औषध, विदाऊट केमिकल. त्याचे वास वास
अरे
वासच बघा किती सुंदर आहे.
बघा ना त्याचा किती सुंदर आहे
बापरे!
हापूस आहेत बघा, तुम्हाला मी नंतर दाखवते आता व्यवस्थित. किती छान एकदम.
बघा त्याचे
हम्म.
बघा ताईंचं दादांचं
वास बघा
कलर बघ.
प्रेम बघा, एकदम सुंदर छान ओरिजिनल.
सुंदर. विदाऊट केमिकल आहे तो, विदाऊट केमिकल.
हा केमिकल नाही अजिबात ना, नाही ना. ताई बसा निवांत बसा. आणि भारी वाटलं पण <laughs> एवढ्या सगळ्या आवडीच्या वस्तू आल्या.
बघा बघितलं तुम्हाला आवडतं.
अरे बापरे ताई. आणि हे त्यांना इथे दिसलेच नाही.
कारण मी तुमचे व्हिडिओ बघतो, मला नाही दिसलं.
हा बापरे किती.
हा.
आणि हे आता तुम्हीच सांगा, हे मी किती ठिकाणी घ्यायचं बोलले आणि यांनी मला घेऊन नाही दिलेलं आहे.
नाही तुमच्याकडे.
बघितलं म्हणजे किती मनातलं ओळखलंय बघा ताईंनी.
एकदम छान.
माझ्या पसंतीचा आणला ते नाही म्हणतं काय घेऊया काय घेऊया,
आणि मला बस माझे नाही आहे, यांनी दुकानात दिले पण मला हेच घ्यायचं आहे.
हा खूप सुंदर एकदम. आणि मी किती
तुमच्या काय घेऊया आपण.
आणि तुम्हाला सांगू,
वेळा
मनात काय आलं असेल बघा.
हिला जसं पाहिजे होतं ना तसं भेटलं, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं ना, तर अशा सेपमध्ये ना
आम्ही किती ठिकाणी बघितलं, यांनी मला लोकांनी बाहेर काढलेलं आहे.
अच्छा अच्छा.
म्हणजे हे असंच असावं, म्हणजे गाईचं तोंड आपल्याकडे इकडे पाहिजे,
ये. हां.
आपल्याला हा
वासरू पितारी पाहिजे आणि शेपूट अशी वळालेली पाहिजे, एकदम प्रॉपर असंच पाहिजे होतं मला.
आणि ही गोष्ट खरी आहे की तिच्या मनात काय आलं काय आलं, मला ना हेच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. बोली म्हणजे ताईसाठी म्हणजे शोपीस तरी घ्या. हा
बापरे, गौ माता आल्यात
हम्म, हम्म.
काय घ्यायचं काय घ्यायचं म्हणता हे घ्या, छान दिसतंय,
आपल्याकडे, किती सुंदर.
मग हीच ही इतकी जिद पकडली ना,
आ,
हम्म.
नाही मला त्याच्यापेक्षा छोटा साईज पण होता, नाही नाही मला हेच हवा आहे, मला
अरे बापरे बघा
<laughs>
हेच हवा आहे.
दिसायला पण सुंदर दिसतंय.
खूप सुंदर दिसतंय.
हो,
आता तुमचं देवा नाही आहे तिथे, मी बघितलं ते.
नाही नाही, अरे ते छोटी आहे पितळेची, पण जी अशी मोठी अशी मी किती वेळानं बोलले ना तर यांनी
होय.
बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलेली, पण हिचं ना मन बसत नसायचं.
अच्छा
हा म्हणजे मला एकदम प्रॉपर जशी पाहिजे ना.
मग ज्या गोष्टीत मन बसलं नाही ना, मग ते आम्ही घेत नाही.
अच्छा.
तर बघा फक्त बाहेरचा थोडासा नाश्ता चाललाय बघा, काही बनवू दिलं नाही ताईंनी मला.
नाही नाही, खूप
आणि भाऊंचं तर हे पण नको होतं, नाही नाहीच बोलत होते, पण थोडंसं आणलं साहेबांनी जरा थोडीशी पनीर क्रिस्पी वगैरे आपली इथं जवळ छान भेटती, म्हणून ते दोघं जिथं चहा प्यायला जातात मित्र वगैरे त्यांना माहिती ते कुठं काय भेटतं ते. पण ताई पहिल्यांदा आले म्हटले तसे नको जायला. चला नाश्ता करताय, मग नंतर भेटते तुम्हाला ते निघताना.
ते ताई ताईनं कुंडल केले ते बोललो तुम्हाला.
ते बघा, ते सोनाने कुंडल केलेले आणि हे गळ्यातलं वगैरे हातातलं यशने केलेले,
हो हो हो. सोन्याचे कुंडल. सोन्याचे
अच्छा अच्छा
यश यश यूट्यूबमधून.
अच्छा अच्छा.
हा ते गळ्यात पण आहेत ना.
अच्छा अच्छा.
छान आहे, छान आहे.
हा असं महाराज.
येस
होय का?
हां
हा.
छान छान.
पोरांना पण आवड आहे ना सगळी.
आवड, त्याला आवड आहे, त्याला स्वामींची खूप आवड.
हां
हे बघ सूरज, हे असं बनवून घेतलं आहे ना,
हां हां ते लाईटी वगैरे असे लावून घेतले तिकडे.
म्हणजे असं वार तेव्हा.
तर बघा आता सव्वा आठ वाजले आणि पाहुणे गेलेत आता, पण भरपूर काय काय घेऊन आले. तुम्हाला बोलले ते कोकणचे, म्हणजे रत्नागिरी साईडला त्यांचं गाव आहे. तर ते एवढं काय काय घेऊन आले तुम्हाला दाखवलं. त्या ताई एवढ्या छान आपली गौमाता घेऊन आले, तुम्हाला जवळून दाखवते आता. ते सुंदर आणि अशी प्रसन्न मस्त गौमाता घेऊन आलेत बघा, किती भारी वाटते, छानच एकदम. आणि मला अशी पाहिजेच होती, मी किती दिवस शोधत होते अशी अशी छान गौमाता आणली. हा हे लोणचं वगैरे काढून दिलं मी ते ताईंना, थोडंसं सासूबाईंनी दिलेलं. आणि हे सगळं नाश्ता पाणी बाहेरून आणलेलं. तर आता गोंधळ पडलाय, हा आवरते मी सगळा, बनवू नको बोलले काही, मी सगळं बाहेरून आणलं. आता हे सगळं आवरून घेते. त्यांच्या घराचे घरचे आंबे वगैरे, झाडाचे हापूस आंबे, एवढं भारी काय काय आंबा पापडी वगैरे जे कोकम ओरिजिनल असते ते सगळं घेऊन आले ते. आणि आता मला मागे पण यशच्या मैत्रिणीने दिलेलं, आता हे वर्षभर मला कोकम काय घ्यायची गरज पडणार नाही. तर छान असतं एकदम ओरिजिनल झाडाचं त्यांचं, कुठलं काही केमिकल नाही, कुठलं काही नाही, एकदम मस्त नॅचरल असते. तर चला मी ताईंची ओटी वगैरे भरून दिली. त्या छोटे आलेले त्यांच्या पण हातात जे द्यायचं ते दिलं मी. भाऊंना शॉल टोपी दिली, कारण ते पण पहिल्यांदाच आले आपल्याकडे. एवढे यांची आणि त्यांची मैत्री पण ते पहिल्यांदाच आले आणि मी पण अजून नाही गेले त्यांच्याकडे. बघा का हे जे त्याच्या कामामध्ये व्यस्त आहेत हे लोक आपले. आता मला जायचं होतं बाहेर, पण आता दिदी यायचं वेळ झाली, मला जायचं होतं, मला गाऊन आणायचे, ज्यांना सांगितलेलं आणायला त्यांनी आणून ठेवले, पण मला आता चॉईस करून घ्यायचे. तर बघू आता जाणं होतं की नाही. साहेब आता त्यांना सोडायला गेले, जर आले जाऊ म्हटले तर जाऊया, नाहीतर उद्या वगैरे जाते. आता ते पहिले भांडी बिंडी आवरून घेते, यशसाठी भाकर वगैरे बनवून ठेवते. तर चला मग आता जाणं होतं की नाही माहिती नाही, पण पहिले काम तर आवरून घेते. चला ठीक आहे, आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.